Hello, नमस्कार, मी anagha आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच बघतात, तर त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान recipes, travel vlog, food vlog, skin care, hair care tips, lifestyle, त्याचबरोबर आपण इन्फॉर्मेटिव्ह गोष्टीसुद्धा शेअर करत असतो. तर जर का तुम्ही माझा व्हिडिओ बघताय पण अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्या सगळ्यांसाठी thank you so much. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो स्किन केअर कॅटेगरीमधला आहे. म्हणजेच काय की सध्या थंडी भरपूर पडलेली आहे, थंडीचा सीझन चालू आहे आणि winter सीझनमध्ये अर्थातच आपल्याला स्किन आपली ड्राय पडते किंवा स्किन ड्रायनेस, स्किन इरिटेशन हे प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागतात. आणि जेव्हा आपली स्किन ड्राय पडते तेव्हा सगळ्यात आधी जो ऑप्शन आपण बघतो तो म्हणजे मॉइश्चरायझर. येस, आणि जेव्हा गोष्ट मॉइश्चरायझरची येते त्यावेळेस आपण काय करतो की मार्केटमध्ये बरेचसेच ऑप्शन्स अवेलेबल असतात, तर त्यापैकी आपण ट्राय करायला जातो किंवा एखादे महागडे एक्सपेन्सिव्ह जे मॉइश्चरायझर आहेत, बॉडी लोशन्स आहेत, ते सुद्धा आपण ट्राय करतो. मला तुम्हाला सांगायला आवडेल की हे जे मॉइश्चरायझर आहे ना ते तुम्ही घरच्या घरीसुद्धा बनवू शकता. येस, आणि त्याचे काहीच साईड इफेक्टसुद्धा तुमच्या स्किनवरती तुम्हाला होणार नाही, काहीही त्रास होणार नाही आहे. प्लस ते तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. सो तुम्हाला ते एक परमनंट सोल्युशन तुमच्या winter सीझनसाठी तुमच्याकडे असेल. तुमचं स्किन ड्रायनेस किंवा स्किनचं जे इलॅस्टिसिटी लूज होते त्या सगळ्यावर रामबाण सोल्युशन आहे. आणि ह्या मॉइश्चरायझरने तुमचं स्किन आहे ती सॉफ्ट, सपल आणि स्मूथ होणार आहे. हे जे आपलं होममेड मॉइश्चरायझर आहे ह्याला फार तामझामसुद्धा नाही आहे. तर जे लोक मला फॉलो करतात त्यांना माहिती आहे की मी नेहमीच किचनमध्ये जे गोष्टी अवेलेबल असतात त्यापासूनच गोष्टी बनवण्यात विश्वास ठेवते आणि मी तेच करते. तर तुम्हाला फार काही खर्चसुद्धा येणार नाही आहे. हा थोडीशी मेहनत आहे, बट जेव्हा ह्याचे रिझल्ट्स बघाल तर येस, आउटस्टँडिंग आहेत. तर yes, without wasting any time let's get started. Homemade moisturizer आहे हे बनवण्यासाठी आपल्याला सहा इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. त्यापैकी पहिले इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे ॲलोवेरा जेल. आणि ॲलोवेरा जेल हे मला तुम्हाला सांगायला नको की किती गुणकारी आहे आणि माझं फेवरेट इन्ग्रेडियंट आहे हे ॲलोवेरा जेल. तर ॲलोवेरा जेल हे छान एक नॅचरल हायड्रेटरसुद्धा आहे, जे आपल्या स्किनला सॉफ्ट, सपल बनवतं, त्याचबरोबर आपले जे ड्रायनेस आहे ते कमी करतं, स्किन इरिटेशन कमी करतं आणि आपल्याला कुठलेही स्किनचे प्रॉब्लेम्स असतील तर हे ॲलोवेरा जेल खूप गुणकारी आहे. आणि ह्या रेमेडीसाठी स्पेशली मी तुम्हाला सांगेन की ॲलोवेरा जेल तुम्हाला फ्रेश जो गर असतो तो काढण्याची गरज नाही. तुम्ही मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे, तुम्ही जे रेग्युलर ॲलोवेरा जेल जे वापरता ते सुद्धा यूज केलं तरी चालेल, रादर तेच यूज करायचं आहे. Because जर का फ्रेश ॲलोवेरा जेल आपण यूज केलं तर आपण हे स्टोअर करून ठेवणार आहे, त्यामुळे हे मॉइश्चरायझर लवकर खराब होण्याची शक्यता आहे. ॲलोवेरा जेल हे आपलं पहिलं इन्ग्रेडियंट आहे. त्यानंतर सेकंड जे आपलं इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे अल्मंड ऑइल. अल्मंड ऑइलमध्ये जास्ती प्रमाणात व्हिटॅमिन ई असतं, तेच आपल्या स्किनचं जे ड्रायनेस आहे ते कमी करतं आणि स्किनला छान अशी नरिशमेंट प्रोव्हाइड करतं. आणि winter सीझनमध्ये अल्मंड ऑइल हे खूप छान ऑप्शन आहे. आपलं जे थर्ड इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे व्हिटॅमिन ई कॅप्सूल. तर व्हिटॅमिन ई कॅप्सूल काय करतं, की आपल्या जे स्किनवरती जे इरिटेशन आहे किंवा जो डॅमेज झालेला आहे ड्रायनेसमुळे ते कमी करण्यास मदत करते. कधी कधी ड्रायनेसमुळे आपल्या स्किनचे सालं निघतात किंवा खूप इरिटेशन होते, आपल्याला जास्त प्रमाणात तिथे खाज उठते, ते ह्या सगळ्या गोष्टी व्हिटॅमिन ईने कमी होतात. त्याचबरोबर व्हिटॅमिन ई जे आहे ना ते स्किनची इलॅस्टिसिटीसुद्धा वाढवते. जे फोर्थ इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे ग्लिसरीन. तर ग्लिसरीन तुम्हाला इझिली मेडिकल स्टोअरमध्ये मिळून जाईल आणि फार कॉस्टलीसुद्धा नसते, एक छोटी बॉटलसुद्धा पुरेशी आहे आपल्याला. तर ग्लिसरीन हे एक ह्युमिकंट आहे. ह्युमिकंट म्हणजेच काय की जे आपल्या जे हवेमध्ये जे मॉइश्चर असते, जी आर्द्रता असते ते खेचून आपल्या स्किनमध्ये हे लॉक करून ठेवण्याची जी क्वालिटी आहे ना ती ग्लिसरीनमध्ये आहे. त्याचबरोबर ग्लिसरीन आपलं ड्रायनेस आहे ते कम्प्लिटली कमी करण्यास मदत करतं. इवन तुम्ही winter सीझनमध्ये बघाल की आपण जेव्हा गरम पाण्याने आंघोळ करतो किंवा आपण हँडवॉशने जेव्हा धुतो त्यानंतर सुद्धा आपली स्किन ड्राय पडते, तर ह्यामध्ये सुद्धा ग्लिसरीन आपली मदत करतो. तर ग्लिसरीनमुळे आपल्या जो स्किनचा ड्रायनेस प्रॉब्लेम आहे हा कम्प्लिटली सॉल्व्ह होतो. फिफ्थ इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे रोज वॉटर. तर रोज वॉटर हे एक नॅचरल टोनर आहे. त्याचबरोबर रोज वॉटर काय करतं की ते आपल्या स्किनचं जे पी एच लेवल आहे ना ते बॅलन्स करतं, आपले स्किन छान हायड्रेटेड ठेवतं आणि रोज वॉटर जे आपलं मॉइश्चरायझर आपण बनवणार आहे ना त्यालासुद्धा हलकं करण्यामध्ये मदत करतं, त्याची कन्सिस्टन्सी छान मेंटेन होते. लास्ट इन्ग्रेडियंट आहे म्हणजे सिक्स्थ इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे हनी. तर last but not the least अशीच या हनीची क्वालिटी आहे. हे एक नॅचरल ह्युमिकंट आहे, म्हणजेच काय हे आपल्या स्किनमध्ये जे मॉइश्चर आहे ते स्किनमध्येच लॉक करण्यात मदत करतं. त्याचबरोबर स्किनमधलं मॉइश्चर कुठेही जाऊ देत नाही, ड्रायनेस जर आहे त्याच्यामध्ये सुद्धा कमी करण्याचं हे काम करतं. त्याच जे आहे ते आपले स्किन सॉफ्ट, सपल आणि स्मूथ करण्यामध्ये खूप मोठा रोल प्ले करते. तर आता आपली सगळी माहिती सांगून झालेली आहे आणि फायनली आता आपण स्टार्ट करतोय आपला हे मॉइश्चरायझर बनवायला. तर स्टेप बाय स्टेप आपण आता बघणार आहोत की हे मॉइश्चरायझर कसं बनवायचं.
सगळ्यात आधी तर आपण इथे घेतलेला आहे दोन चमचा ॲलोवेरा जेल, त्यामध्ये आपण ॲड करतो एक चमचा रोज वॉटर. हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा बदामाचं तेलसुद्धा घालणार आहोत. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एक छान क्रीमी असं व्हाईटिश असं टेक्स्चर ह्याचं येतं, हे क्रीमी फॉर्ममध्ये झालेलं आहे. मग आता ह्या स्टेजला आपण काय करणार आहोत, ह्याच्यामध्ये दोन व्हायटमिन ईच्या कॅप्सूल्स जे आहे ना ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक चमचा, एक छोटा चमचा आपण म्हणूयात की ग्लिसरीन ॲड करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा हनी ॲड करतो आहे. तर हे सगळ्या गोष्टी ॲड करून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला तीन ते चार मिनटं ह्याला कंटिन्युअस फेटायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने टेक्स्चर हळूहळू फॉर्म व्हायला स्टार्ट होतं. तर पुन्हा आपल्याला एकदम क्रीमी टेक्स्चर होईपर्यंत ह्याला फेटून घ्यायचं आहे. जसं आपल्याला मार्केटमध्ये मॉइश्चरायझर मिळतं ना त्याच पद्धतीने होईपर्यंत आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे.
तर थोडे पेशन्स ठेवावे लागतील, पण साधारणतः तीन ते चार मिनटानंतर हे आपलं मॉइश्चरायझर तयार होतं. तर आपल्याला असं हे एका बाटलीमध्ये आपण स्टोअर करू शकतो, एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर हे मॉइश्चरायझर आपण आपल्या हाताला, पायाला, फुल बॉडीलासुद्धा लावू शकतो. अंघोळीनंतर हे आपल्याला लावायचं आहे. तर तुम्ही बघू शकता लावल्यानंतर स्किन एकदम अशी ड्रायनेस जो आहे स्किनमधला तो निघून गेलेला आहे आणि एकदम सॉफ्ट अशी स्किन झालेली आहे, शायनी झालेली आहे.
येस, अशा पद्धतीने आपलं हे मॉइश्चरायझर तयार झालेलं आहे. फुल बॉडीला सुद्धा आपण ते लावू शकतो आणि ट्रस्ट मी तुम्हाला पहिल्याच यूजपासून त्याचे बेनिफिट जाणवायला लागतील. आणि येस, हे आपण स्टोअर करू शकतो. त्याचबरोबर तुम्ही जर अशा एका ठिकाणी राहताय जिथे खूप जास्त थंडी पडलेली आहे, तर अशा वेळेस तुम्ही ही जी मॉइश्चरायझर आहे ना, ही जी बॉटल आहे, हे तुम्ही रूम टेम्परेचरमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता. पण जर का तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी राहताय किंवा अशा ठिकाणी राहताय जिथे थंडी फार कमी असते किंवा जे हॉट अँड ह्युमिड असं क्लायमेट असतं, तर अशा वेळेस तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवलं तर बेटर राहील. आणि येस, हे अशा पद्धतीने आपलं होममेड जे मॉइश्चरायझर आहे ना ते तुम्ही यूज करून बघा. आपण जे काय आहे ना होममेड ज्या गोष्टी असतात ना ते आपण बनवल्यानंतर किंवा ते यूज करण्यामध्ये मजाच काही वेगळी असते. तर आता मी हा व्हिडिओ जो आहे तो इथेच थांबवते. पण येस, तुम्ही हे मॉइश्चरायझर बनवा आणि तुम्ही हे बनवल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं हे मला सांगायला विसरू नका. हो, व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय आहे की तुम्ही लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब करता, तर त्याच्यामुळे मला छान मोटिवेशन मिळतं आणि अजून असे छान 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 व्हिडिओ बनवण्याचं मला इन्स्पिरेशन मिळतं. तर त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.